की जानेवारीमध्ये रिलीज होणाऱ्या फिल्म सुसाट चालतात आणि ही फिल्म 5 जानेवारी, 5, अरे श्रद्धा आहे, श्रद्धा आहे की 5 तारखेला रिलीज होणाऱ्या फिल्म पंचक,
5 तारखेला रिलीज होणार.
Finger crossed.
So पंचक 5 तारखेला रिलीज होणार आहे आणि ती सुपरहिट होणार आहे. त्यामुळे please go and watch it in the theatres. आता आपण मीडियाकडनं काही प्रश्न घेऊया. If Okay.
Hello, hello. Hello, hello, mike, mike, mike. Hello, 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 hello. नमस्कार, मी कल्पेश राज कुबल, महाराष्ट्र टाइम्स. डॉक्टर साहेब, तुमचं मराठी खूपच चांगलं आहे. तुम्ही कोणाकडे काही ऐकू नका, तुम्ही जे बोलताय ते छान बोलताय.
माझा मित्र झाला.
प्रश्नाकडे येतो मी. जयंत सर आणि राहुल, खूप चांगला ट्रेलर कापलाय. खूप उत्कंठावर्धक आहे ट्रेलर. आणि माधुरी मॅमना माझा प्रश्न आहे की हा ट्रेलर बघून मला तर खूप चांगलं वाटतं की चांगली स्क्रिप्ट असणार आहे. तुम्ही जेव्हा ती वाचली तर तुम्हाला असा मोह आवरला नाही का? म्हणजे काय, मला एखादा रोल मिळाला असता, मी एखाद्या सांगते लेखकाला की एक आणखी रोल वाढव, काय नेमकं घडलेलं?
नाही, कारण मला असं क्लिअर होतं माझ्या मनात की जेव्हा ही फिल्म बनवू आपण, फुल कन्व्हिक्शननी बनवायची आहे. त्याच्यात काही असं गिमिक नाही करायचं आहे की माझ्यासाठी रोल घ्या किंवा असं घाला किंवा ते करा. I wanted it to be pure. आणि एवढे दिग्गज कलाकार आहेत आमच्याकडे ह्या फिल्ममध्ये, तर I didn't think I needed to be there. म्हणजे माझा प्रेझन्स खूप पाहिजे असं फिल्ममध्ये असं मला वाटलं नाही, कारण ती स्क्रिप्ट तशी नाही आहे. It needs these actors आणि जे कॅरेक्टर्स तुमच्या डोळ्यासमोर असे उभे होतील, म्हणजे you just watch it, then you know what I'm saying. तर असे कॅरेक्टर्स पाहिजे होते, असे लोक पाहिजे होते. ऑफकोर्स कुठेतरी घुसता आलं असतं तर एखाद्या वेळेस, माहित नाही मला पण, <laughs> कारण I would have loved to work with them. <laughs> Hitchcock, हा, म्हणजे कुठेतरी अशी बॅकग्राऊंड मध्ये उभी आहे वगैरे असं.
पंचक.
पंचक 2 मध्ये <laughs> प्रॉबेबली. पण हे स्क्रिप्ट मला खूप आवडलं आणि हे सगळे कॅरेक्टर्स जे आम्ही कास्टिंग केलं ते अगदी डोळ्यासमोर उभे राहिले and I thought this is it, I mean, this is the cast.
Thank you, thank you.
नमस्कार, मी निलिमा कुलकर्णी. माधुरी मॅम, तुम्हाला पाहिलं की आमचा दिवस छान जातो. सो प्लीज अशी संधी आम्हाला वारंवार देत जा. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन्स. खूप अप्रतिम ट्रेलर आहे, मला अतिशय आवडलं आणि खूप शुभेच्छा. माझा एक प्रश्न आहे की पहिली सुद्धा जी फिल्म होती तुमच्या प्रोडक्शनची ती फॅमिलीसाठी होती आणि ही सुद्धा फॅमिलीसाठी आहे, तर असं काही ठरवलंय का की कुटुंबियांसाठीच आपण फिल्म करणार आहोत, का असं काही ठरवलेलं नाहीये काय?
बघा, थिएटरमध्ये जायचं तर मजा आहे फॅमिली बरोबरच बघायची फिल्म, त्याची मजा आहे. फ्रेंड्स बरोबर, फॅमिली बरोबर थिएटरमध्ये जाऊन पॉपकॉर्न खात मस्तपैकी एन्जॉय करायचं. So that is our purpose. आणि आमची आयडिया पण तीच होती की अशाच फिल्म बनवायच्या ज्या सगळ्यांना एन्जॉय करता येतील.
आणि आता आम्ही तुम्हाला मोठ्या पडद्यावर कधी बघणार आहोत तेही आम्हाला जरा सांगा प्लीज.
लवकरच.
Thank you.
आणि कोणी आहे का? मध्ये आम्हाला इथून लाईटमुळे दिसत नाहीये.
चित्राली चोगले. माधुरी मॅम, तुम्हालाच प्रश्न आहे खरं तर. तुम्ही दिलंय उत्तर त्याचं ऑलरेडी, पण समजा ही जी फिल्म आहे ही तुम्हाला ऑफर झाली असती तर त्या भूमिकांपैकी कोणती भूमिका होती जी तुम्हाला जर निवडायची संधी असती तर कोणती करायला आवडली असती?
प्रश्न छान आहे. <laughs> जरा डिफिकल्ट आहे, कारण प्रत्येक कॅरेक्टर असं क्वर्की आहे आणि प्रत्येक कॅरेक्टरमध्ये एक वेगळेपण आहे. कुठचं कॅरेक्टर? राहुल हसतोय तिथे बसून. राहुल. <laughs> हां. हां. I don't know, it's very hard to say. सगळेच कॅरेक्टर्स मला खूप आवडतात त्यातले. <laughs>
डॉक्टर नेनेंना विचारायचं मला की मगासपासून तुमची जी भाषा आहे ती फारच भावते, कारण की तुम्ही खूप उत्तम प्रयत्न करतायत. घरी येताना रिहर्सल झाली का सौ नेनेंसोबत?
नाही, नाही. मी आधीपासून मराठी बोलत होतो. एवढं असं शुद्ध नाही आहे, पण माझ्या आजीला फक्त मराठी येत होतं लहानपणी, तर त्याच्यामुळे आम्ही शिकलो. आणि आता परत येऊन 12 वर्ष झाली आणि त्याच्यामुळे रोज आम्ही आमचे सगळे लोक मराठी बोलतात आणि बाहेर पण आता मी इथेच राहतो, तर त्याच्यामुळे मुंबईत खूप लोक आहेत महाराष्ट्रीयन आणि प्रॅक्टिस होते चांगले. तर US मध्ये राहत होतो तर प्रत्येक समरला येत होतो, तेव्हा माझी भाषा खूप शुद्ध झाली आणि मग परत गेलो की थोडीशी कमी झाली. आता <laughs> 12 वर्ष प्रॅक्टिस झालं, तर काय प्रॅक्टिस नाही लागत.
नमस्कार, मी निकिता. तुम्ही 5 वर्षाचे असताना गाणं गायलेलं इथे इथे आम्हाला त्या गाण्याचे दोन बोल आमच्यासाठी, गाण्याच्या कोणत्याही तुमच्या आवडत्या दोन ओळी आमच्या सगळ्यांसाठी. माधुरी मॅम.
अच्छा, माझ्या गाण्याची ओळख.
हो, कोणत्याही तुमच्या आवडत्या दोन गाण्याच्या ओळी.
<clears throat> भावा बेबी भूभू भै भै भो भो. भावा भीबी भू भू भै भै भौ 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 आणि भीतीची बाराखडी आठवली.
या फिल्म मधलं गाणं आहे.
पण त्यांच्यासाठी एक माझं पण गाणं म्हणते. म्हणजे हे पहिलं माझं गाणं एवढं पॉप्युलर झालेलं. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, तेरा करूं तेरा करूं दिन गिन गिन के इंतजार, आजा पिया आई बहार.
Thank you.
Light बन गई. Yes.
नमस्कार मॅम, रसिका शिंदे. मॅम इथे. मराठी आणि हिंदी दोन्हीमध्ये बायोपिकची लाट आली आहे. इतकी वर्ष तुम्ही काम करताय, तुमचं नृत्य उत्तम आहे, अभिनय उत्तम आहे. तुमच्या जीवनावर बायोपिक यावा अशी नक्कीच इच्छा असेल तर तो कुणी करावा किंवा तुम्ही स्वतःच तुम्हाला करावा असं वाटेल?
नाही, इच्छा कोणाची आहे? <laughs> अजून वेळ आहे. I think अजून वेळ आहे. अजून खूप काही करायचं आहे जीवनात. अजून I think I have not achieved enough. अजून करायचं आहे आणि मग बघू आपण.
Great. One last question from the media. सिनेमाबद्दल कोणी आहे का?
ट्रेलर आवडला ना सगळ्यांना? अरे फार वीक हो म्हणताय हो. हा, असं स्ट्रॉंग पाहिजे.
सगळ्यांना सांग.
शिट्ट्या शिट्ट्या पाहिजे. आणि शिट्टी वाजायचं अशी.
फॅन्टॅस्टिक. सो पंचक हा चित्रपट 5 जानेवारीला रिलीज होणार आहे. मी आता पूर्ण टीमला स्टेजवर बोलवते. आपण एक फोटो अपॉर्च्युनिटी क्रिएट करणार आहोत. Actors and HODs, please join us.
Mobile खाली घ्या.